नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा Radkar Patil व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आपल्यासोबत चर्चा करायची झालं कुठंतरी मनाला अंतकरणातून दुःख वाटतं. कारण दुःख का वाटतं? ज्या ST कर्मचाऱ्यांना, ज्या माझ्या सहकाऱ्यांना मी सतत सांगत होतो, STतील ज्या संघटना आहेत ह्या परत परत वेळ का आली की कृती समिती तयार करतात आणि कृती समिती तयार करून दिखावा भरपूर करतात. असं भलतं सलतं जे काही दाखवायचे ते दाखवितात, परंतु ते दाखवित असताना ज्यावेळेस कर्मचाऱ्याला मिळवून द्यायचंय ते एवढी एवढीच मिळवून देतात. मी याच्या आधी सांगितलं होतं, आताही सांगितलं होतं आणि भविष्यातही सांगतो. माझ्या सहकारी बांधवांनो, तुम्ही जागे व्हा. ST मध्ये नेतृत्व बदल करण्याची गरज आहे. जर तुम्ही ST मध्ये नेतृत्व बदल नाही केला तर मागच्या 20, 25, 30 वर्ष झालं जे चालत आले ते भविष्यात घडणार आहे. आजच्या या पगारवाढीवरचं घ्या, 2021च्या पगारवाढीचं घ्या किंवा 2017-18च्या पगारवाढीचं घ्या. रावते साहेबांनी पगारवाढ केली, हट्टापोटी 1189 ग्रेड पे हे रावते साहेब द्यायला तयार होते. मित्रांनो, ते ग्रेड पे न घेता आपला हट्ट ठेवला आणि त्या ठिकाणी करारावर सह्या केल्या. त्या ठिकाणी काही पैसे शिल्लक राहिले, ते पैसे 4849 कोटी रुपयामधले आज सुद्धा मिळाले नाही. मित्रांनो, त्याच वेळी एक खुटी मारून ठेवली रावते साहेबांना, जी की 16 ते 21चा इन्क्रीमेंटचा रेट हा 2% करून टाकला. ते अजून सुद्धा त्या 2% रेट केलेले 6% आपल्याला मिळाले. ते 6% काही जणाला वाटत असेल की काहीच नाही, परंतु एका एका कर्मचाऱ्याचे 6-6, 7-7 लाख रुपये ते 6% म्हणजे, आणि ते 6% आपल्याला मिळवायचे असतील तर एकजूट यावंच लागणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आज काही गोष्टी सांगतो. जे काय आपलं नुकसान झालंय त्या नुकसानीमध्ये ह्या 4849 कोटी रुपयामधले आपण त्याच वेळेला संघर्ष नाही केल्यामुळं, संघर्ष कधी त्याच वेळेला 2017-18 याच वेळेला संघर्ष नाही केल्यामुळं मित्रांनो आपल्याला याच्यामधले काही पैसे गमवावे लागले. त्याच्यानंतर मित्रांनो, जे काही 2016 ते 2021 हे 6% इन्क्रीमेंट कशामुळं, ज्या वेळेला संघर्ष करायला पाहिजे त्याच वेळेला संघर्ष न केल्यामुळे गमवावे लागले, पण ते इन्क्रीमेंटचे. मित्रांनो, 2018 ते आजपर्यंत DA व HRA याच्यातले जे काही पैसे आहेत, जवळजवळ 69 महिन्याचे पैसे मित्रांनो आपल्याला गमवावे लागले. याच्यातला फरक मिळाला नाही, हे 6% मिळाले नाहीत, हे 4849 कोटीमधले पैसे मिळाले नाहीत. आणि आता मित्रांनो जी पगारवाढ झाली या ही 2020ची, म्हणजे मित्रांनो खरं सांगायचं झालं 1/4/2020ची पगारवाढ आहे. या पगारवाढीमधला फरक, हा फरक मिळणं गरजेचं आहे आपल्याला. इतर भत्त्यामध्ये 0 0 0 0 मिळाले. विद्युत महामंडळाला इतर भत्त्यामध्ये आत्ताच्या पगारवाढीत 25% वाढ झाली. किती? 25%. कोणाला? विद्युत महामंडळाला. मित्रांनो या गोष्टी त्यांना मिळू शकतात तर आपल्याला का मिळू शकत नाही? मेडिकल इतर डिपार्टमेंटला कॅशलेस आहे मित्रांनो. कॅशलेस मेडिकलची अत्यंत गरज आहे आपल्याला. मित्रांनो ह्या गोष्टी सुद्धा महत्वाच्या आहेत. जे जे कर्मचारी आज अडचणीत आहेत त्यांना त्यांना या कॅशलेसचं महत्व माहिती. ज्या ज्या कर्मचाऱ्याला दवाखान्याला सामोरं जावं लागतं त्या त्या कर्मचाऱ्याला या कॅशलेसचं माहिती. मित्रांनो मला काल मुंबई डेपोच्या एका कर्मचाऱ्याचा फोन आलता, मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, मला पॅरालिसिसचा झटका आलेला आहे. मित्रांनो त्या कर्मचाऱ्याला 80,000 रुपये खर्च लागलाय आणि अजून पुढं 3 लाख रुपये खर्च लागणार आहे असं डॉक्टरनं सांगितलं. मित्रांनो या सर्व गोष्टी जर विचार केला तर हे संघर्ष न केल्यामुळं या 4849 रुपये 4849 कोटीमधले पैसे मिळाले नाहीत. संघर्ष न केल्यामुळं 6% मिळाले नाहीत. संघर्ष न केल्यामुळं DA मधील आणि HRA मधील जवळजवळ 69 महिन्याचे पैसे मिळाले नाहीत. आणि संघर्ष न केल्यामुळं पुन्हा या पगारवाढीतला फरक गमवायची आली. आणि हे जे इतर भत्ते आहेत ह्याच्यात तर वाढच झाली नाही. कशामुळं? ना करतेपणा ह्या संघटनेच्यामुळं. आणि मेडिकल कॅशलेसच्या बाबतीत विचार सुद्धा मांडला नाही, विचार सुद्धा मांडला नाही सरकारपुढं. मित्रांनो या गोष्टी दुर्दैवी, त्याच्यामुळं आपल्याला परत परत सांगणं आहे. मी परत परत का सांगतोय, तुम्ही जागे व्हा. मित्रांनो मी तुम्हाला एक गोष्टीच्या माध्यमातून समजून सांगायचा प्रयत्न करतो. एका गावा शेजारी गंगेचं पात्र होतं. त्या गंगेच्या पात्राला जर पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाणी आलं, त्या गावामध्ये पाणी घुसत होतं.
त्या गावामध्ये एके दिवशी अचानक गंगेला पाणी आले, पाणी घुसत घुसत गावात पाणी घुसत राहिलं. त्या गावातील लोक पाणी आल्यामुळे आपलं खाण्यापिण्याचं साहित्य, जनावर, ढोरं गुरं घेऊन गावाच्या शेजारी एक डोंगर होता, त्या डोंगरावर जात होते. त्या गावातील एक प्रमुख व्यक्ती, जबाबदार व्यक्ती त्या सर्व गावकऱ्यांना डोंगरावर जाण्यासाठी सांगत होती आणि सांगत सांगत एका मंदिराजवळ गेली आणि मंदिराच्या पुजाऱ्याला सांगितलं, तुम्ही सुद्धा 2 दिवस 4 दिवस हे गंगेला पाणी आलं तोपर्यंत आमच्या सोबत डोंगरावर चला. त्या पुजाऱ्यानं सांगितलं, नाही, आम्ही आमच्या देवावर माझा विश्वास आहे, मी काही तुमच्यासोबत डोंगरावर येणार नाही. परंतु त्या पुजाऱ्याला त्या गावातल्या प्रमुख माणसानं सांगितलं की जे गंगेला पाणी येईल ते गंगेचं पाणी वाढत राहिले, तुम्ही आमच्या बरोबर डोंगरावर चला. ऐकलं नाही त्यांना. गावातले सर्व आपल्या खाण्यापिण्याचं साहित्य घेऊन, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, गुरं असतील, ढोरं असतील, हे घेऊन डोंगरावर गेले. पाणी वरचीवर वाढत राहिलं, गुडघ्याचं पाणी कमरा इतकं झालं. परत एकदा त्या गावातल्या प्रमुख माणसांना अजून एक दोन माणसाला घेऊन त्या पुजाऱ्याला सांगण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्ही आमच्यासोबत चला. नाही म्हणला, या गोष्टीची आम्हाला आवश्यकता नाही, कारण या आमच्या देवावर विश्वास आहे. मित्रांनो, जसं जसं पाणी वाढत गेलं तसं तसं हे गावातले जे प्रमुख व्यक्ती ते आता आपल्याला याच्या नादी लागलं तर जमत नाही म्हणून डोंगरावर निघून गेले. परंतु पाणी वाढत गेलं आणि पाण्यामध्ये हे वाहून गेले, डुबून गेलं. ते पुजारी मरून गेला. आणि पुजारी मरून गेल्याच्या नंतर वरी गेल्याच्या नंतर देवाला विचारत होता, देवा मी काय पाप केलं होतं, मी तुझी किती सेवा करीत होतो, तू मला का मारलंस? देवानं सांगितलं, ज्याच्या त्याच्या कर्मानं मेलास तू. कारण मी तुला अनेक वेळा सांगत होतो, ते जे गावातला प्रमुख व्यक्ती येत होता त्याच्यामध्ये माझंच रूप होतं, मी त्याच्या रूपात येऊन तुला सांगत होतो किंवा तू पाणी वाढायला लागले डोंगरावर जा. तू पहिल्यांदा ऐकलं नाही, डबल आलो, डबल ऐकलं नाहीस, शेवटी तू तुझ्या कर्मानं मेलास. मी तुला सांगण्याचा माझ्या पद्धतीनं प्रयत्न केला पण तू ऐकलं नाही. तसं माझ्या एसटीतल्या माझ्या बांधवांना मी सांगतोय मित्रांनो, आपण वेळ का पाहून, वातावरण पाहून, परिस्थिती पाहून योग्य वेळी निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि आज निर्णय घेण्याची वेळ आहे. या संघटनेच्या नादी लागू नका, या ताटेच्या नादी लागू नका, या संदीप शिंदेच्या नादी लागू नका. येणाऱ्या काळात एसटी मध्ये आपल्या नेतृत्वात बदल करावा लागणार आहे आणि हा बदल करायचा असेल तर स्वतःपासून सुरुवात करा, त्याच्याशिवाय पर्याय नाही भावांनो. आपल्याला हे जे काही मिळवायचंय, हे 4849 कोटी असतील, हे 6% असतील, हे डीए मधले 18 पासूनचा फरक असेल किंवा आताच्या पगारवाढीमधला फरक असेल किंवा इतर भत्ते असतील किंवा कॅशलेस सुविधा असेल, या सर्व गोष्टी मिळवायच्या असतील तर तुम्हाला येणाऱ्या काळात नेतृत्व बदल करून सक्षमपणे त्या नेतृत्वाच्या पाठीमागे राहावं लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो मित्रांनो. आणि हा व्हिडिओ पुन्हा एकदा विनंती करतो, महाराष्ट्रातील प्रत्येक ग्रुपवर गेला पाहिजे एसटीच्या आणि प्रत्येकाच्या व्हॉट्सअपला गेला पाहिजे, एवढीच विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.